गणपतीची अनेक रूपं आणि वेगवेगळ्या प्रकारे तयार केलेल्या मूर्ती आपण अनेकदा बघतो. मुळातच विविध कलांचा अधिपती असणारा गणपती बोरगावच्या एका तरुणावर प्रसन्न झालाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याला कारणही तसंच आहे. वैभव चव्हाण या पशु आणि पर्यावरणप्रेमी युवकाच्या हातून घडतीये गायीच्या शेणातली गणेशाची मूर्ती. ऐकून आश्चर्य वाटलं ना? पण हो, हे अगदी खरंय.
आम्ही गेल्या वर्षी थोडी 10 भटकी जनावरं आम्ही त्यांचं संगोपन करण्यास चालू केलं. मग संगोपन करत असताना त्याला बऱ्यापैकी खर्च येतो हे आमच्या लक्षात आलं की त्याचं राहण्याची व्यवस्थापन असेल, गोठा व्यवस्थापन किंवा चारा व्यवस्थापन आहे, त्याची स्वच्छता किंवा इतर औषधोपचार वगैरे, तर हा सगळा खर्च कसा करायचा हा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झाला. मग आम्ही त्याच्यापासून प्रोडक्ट बनवायला सुरुवात केली. गेल्या वर्षी आम्ही शेणापासून शेणीच्या थाप्या बनवल्या आणि त्या विकण्याचा प्रयत्न केला. पण गेल्या वर्षी लॉकडाऊनचा कालावधी मोठा असल्याकारणास्तव आम्ही ते थापे विकू शकलो नाही. मग नंतर आम्ही पुन्हा एकदा मित्रमंडळींनी चर्चा केली की काहीतरी असा याच्यापासून उद्योगधंदा चालू करायचा की जो लोक घेतीलच, म्हणजे तो नाकारू शकत नाहीत आणि तो समाज उपयोगीसुद्धा असेल आणि इतर गोष्टींनासुद्धा त्याचा कोणत्याही प्रकारे नुकसान होणार नाही. मग आम्ही विचार करत असताना आम्हाला एक युक्ती सुचली की आपण गणपतीची मूर्ती बनवूया, म्हणजे त्याला मोठ्या प्रमाणावर मागणी देखील असते आणि त्या पद्धतीची आपण जर मूर्ती बनवली तर लोकं त्याला नाकारणार सुद्धा नाहीत.
रस्त्यावरच्या मोकाट जनावरांना आणून त्यांचा सांभाळ करण्याची कल्पना Chiplun तालुक्यातील बोरगाव मोरेवाडी इथे राहणाऱ्या वैभव चव्हाण आणि त्यांच्या मित्रांना सुचली. या उपक्रमासाठी लागणाऱ्या खर्चाची तजवीज करण्यासाठी आधी त्यांनी शेणी तयार केल्या आणि त्या विकून त्यातून पैसे कमावले. पण यंदा मात्र त्यांनी चक्क या गायींच्या शेणापासून गणपतीच्या मूर्तीच तयार केल्या. पहिल्याच प्रयत्नात तब्बल एक नव्हे, दोन नव्हे तर चक्क 800 मूर्ती त्यांनी तयार केल्या आहेत. पुणे, पनवेल इथल्या सामाजिक संस्थांमधून त्यांना उत्तम मागणीही मिळते. या मूर्तींचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या मूर्तींमध्ये देशी झाडांच्या बिया मिसळलेल्या आहेत आणि म्हणूनच या मूर्तींचं विसर्जन झाल्यानंतर त्या बिया मातीत रुजून जंगलाच्या वाढीस मदत होणार आहे. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवर बंदी आलेली असताना निसर्गाशी जवळीक साधणारी ही मूर्ती आपणही आपल्या घरी नक्की आणूया.